राजेंद्र क्लॉथ, गेल्या पंचावन्न वर्षांची परंपरा. लग्न बस्त्यासाठीचे भव्य दालन, शालू, पैठणी तसंच लेटेस्ट फॅशनच्या साड्या, नामांकित कंपन्यांचे दर्जेदार सूटिंग शर्टिंग, नवरदेवाच्या कपड्यांसाठी स्वतंत्र विभाग, ज्यामध्ये ब्लेझर, शेरवानीच्या अनेक व्हरायटीज, नऊवार साड्यांचे अनेक प्रकार, देण्याघेण्याच्या साड्यांसाठी स्वतंत्र होलसेल विभाग, ब्रँडेड जेंट्स, लेडीज आणि चिल्ड्रन्स वेअरसाठी अद्ययावत शोरूम राजेंद्र फॅशन. शिवाय घराच्या सजावटीसाठी फर्निशिंगचा स्वतंत्र विभाग. Rajendra cloth store, main road, Sangamner.
नगरच्या केडगाव येथील प्रभाग क्रमांक सोळामधील शाहूनगर परिसरात महापालिका क्षेत्रामध्ये मूलभूत सोयीसुविधा विकास योजनेअंतर्गत माजी नगरसेवक सुनील मामा कोतकर आणि संदीप दादा कोतकर युवा मंचच्या पाठपुराव्यातून शाहूनगर बसस्टॉप ते हजारे घरापर्यंत, शाहूनगर मराठी शाळा ते गायकवाड घरापर्यंत आणि कांबळे सर यांच्या घरापासून ते साबण कारखान्यापर्यंत या तीन रस्त्यांचं मजबूतीकरण आणि डांबरीकरण कामाचा शुभारंभ उद्योजक सचिन आबा कोतकर यांच्या हस्ते झाला. केडगावच्या विविध विकास कामांसाठी खासदार डॉक्टर सुजय विखे यांनी आठ ते नऊ कोटी रुपयांचा निधी उपलब्ध करून दिला आहे. या निधीमधून विविध विकास कामं सुरू आहेत, तर महानगरपालिकेच्या माध्यमातून देखील दहा लाखांच्या आतील कामं टप्प्याटप्प्यानं मार्गी लावली जात आहेत. विकास कामाला सुरुवात झाली असून मागील विकास कामांचा अनुशेष भरून काढण्यासाठी दोन ते तीन वर्ष लागणार आहेत, असं उद्योजक सचिन आबा कोतकर यांनी म्हटलंय.
खासदार सुजयदादा विखेंनी जे काय आपल्या केडगावमध्ये जवळजवळ आतापर्यंत आठ ते नऊ कोटी रुपयाचे विकास कामं दिलेत. आताशी सोळा नंबर वार्ड जो आहे त्याच्यामध्ये आम्ही जवळजवळ दीड कोटी रुपयाचे कामं चालू केले. सहा सभा मंडप आणि चार ते पाच रोड. आता काही महाराजांनी सांगितलं की इथं रस्ता सुरू झाला का तिथं संपतो. अडचण अशी आहे की महानगरपालिकेचा नियम असावं की जर दहा लाखाच्या पुढे जर कामं करायचे असतील तर त्याच्यासाठी महानगरपालिकेत प्रस्ताव मांडावा लागतो. महानगरपालिकेत आता नगरसेवक लोक नाही आहेत. नगरसेवक लोक नसल्यामुळं लवकर लवकर पाठपुरावा होत नाही, स्थायी समिती नाही. तर पाठपुरावा न झाल्यामुळे त्यासाठी दहा दहा लाख रुपये तुकडे करावे लागतात. आम्हाला पण लक्षात येतं की अमुक घरापासून तमुक घरापर्यंत जर केलं तर त्याच्या पुढचे लोक लगेच म्हणतात तिथंच रस्ता संपला, आमच्यापर्यंत रस्ता येत नाही. तर सांगायचा मुद्दा असा की आता हळूहळू आपण सुरुवात केली. आता हा जो काही बॅकलॉग भरून काढायचा आहे पाच सहा वर्षाच्या काळामधला, हा जवळजवळ याला दोन ते तीन वर्ष लागणार आहे. त्यामुळे आपण काय म्हणू शकत नाही की आत्ता चालू झालं आणि लगेच एक दोन एक पाच सहा महिन्याच्या आत संपलं पाहिजे, असा कुठलं काही विकास काम फास्ट होत नसतात. त्याच्यासाठी भरपूर फॉलोअप घ्यावा लागतो. खासदार साहेब असतील किंवा आमदार साहेब असतील. आता आम्ही जवळजवळ केडगावमध्ये जवळ दोन कोट महानगरपालिकेत तुम्हाला सांगतो की नगरमध्ये वीस कोटी रुपये निधी खासदार साहेबांनी मंजूर करून आणला नगरसाठी. त्यातले आम्ही केडगावसाठी वीस दोन कोटी रुपयाचा निधी आम्ही केडगावसाठी मंजूर करून घेतला.
म्हणजे जवळजवळ एक वर्षाच्या आतमध्ये जवळजवळ साठ रोड, जवळजवळ साठ किलोमीटरचे, चोपन्न किलोमीटरचे रस्ते आपण केडगावमध्ये तयार करणार आहोत. त्याला आता एक वर्षाचा काळ लागणार आहे, कारण त्याच्यामध्ये आता लोकसभेची निवडणूक आल्या, त्याच्यामुळे लोकसभेच्या निवडणुकीसाठी एक जवळजवळ एक ते दीड महिना त्याच्यामध्ये जाणार आहे आपला. त्यामुळे प्रशासक वगैरे सगळं जागेवर येऊस तर म्हणजे दोन ते अडीच तीन महिन्यानंतर जवळजवळ बऱ्यापैकी रोडचे कामं चालू झालेले दिसतील.
जे गटारीची समस्या तिथं पाणी साठायचं, त्या काळात ती ड्रेनेज लाईन इतकी मोठी नगर शहराची तिथपर्यंत कुणीच पाहिली नव्हती आणि इतकं नियोजनबद्ध विकास दादांच्या काळात झाला. आणि सतरा वार्डामध्ये म्हणून मनोज कोतकर असतील, आमचे सगळे सहकारी नगरसेवक असतील, यांनी त्या भागात विकास केला, पाठपुरवठा करून कामं आणली. या भागात जर सक्षम नेतृत्व तुम्ही लोकांनी निवडून दिले असती तर हे भाग सुद्धा वंचित राहिला नसता. आणि इथून पुढच्या काळात आम्ही दादांच्या मार्गदर्शनाने काम करू आणि भरपूर असे रस्त्याचे काम या ठिकाणी करू, एवढी मी ग्वाही देतो.
आमच्या दादांचं आणि आमच्या नागरिकांचं हे नातच वेगळं आहे. दादा जर आले ना तर अख्खं केडगाव डोक्यात घेतल्याशिवाय दादाला राहणार नाही. मी आज शब्द देतो केडगावमधून. आणि आत्ताच आपण म्हणलो आमदार साहेबांच्या आणि खासदार साहेबांच्या मागे, खासदार साहेबांना तुम्ही नसताना सुद्धा आठ हजाराचं लीड दिले, आता तुम्ही असल्यानंतर किती लीड भेटेल हे मी नाही सांगू शकत, आता ही जनता दाखवू. आणि आमदार साहेबांना सुद्धा या ठिकाणावरून आपण लीड देऊन शेवटची विजय फेरी आपल्या केडगावमधून आपण दिलेली. त्याच्यामुळं तुम्ही काळजी नका करू, आपले नागरिक आपल्या सर्व सर्वांसोबत आहे. हे मागे मागे लागणार आहे, हे काय करणार, हे तुम्हाला नाही धरणार. कुठं चाललं मामा आमचं हे आणि ते बरं ठीक आहे चालू द्या, काय असेल ना तर मी आहे, तुम्हाला काय काळजी करू नका. तुम्ही कधी बी हे करा. पाच वर्षात पुढं डांबर नाही पडलं पण आपण चालू केलं, कारण लोकांना बी आठवण झाली पाहिजे. होय.
अनेक प्रकारचे उद्घाटन एवढे एक पंधरा वीस दिवसापासून चालू आहेत. आम्हाला सभामंडप असतील, लाईटचा प्रश्न असेल, डी पी ट्रान्सफॉर्मर असतील, रस्त्याचा प्रश्न असेल, लाईटचा असेल, असे अनेक उद्घाटनं चालू आहेत. हा सर्व निधी आपले जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय राधाकृष्ण विखे पाटील आणि आपल्या सर्वांचे लाडके खासदार सुजयदादा विखे पाटील यांनी भरघोस असा निधी आपल्या केडगाव भागासाठी उपलब्ध करून दिला आहे. तर मी त्यांच्या आपल्या केडगाव ग्रामस्थांच्या वतीने व आपल्या सर्वांच्या वतीने मनापासून धन्यवाद देतो, आभार मानतो. भरपूर असा निधी आपल्या केडगाव भागासाठी उपलब्ध करून दिलेला आहे. तर उर्वरित राहिलेली कामं इथून पुढच्या काळात ही सर्व मान्यवर मंडळी पूर्ण करण्याचं काम करतील अशी मी या ठिकाणी ग्वाही देतो.
यावेळी माजी नगरसेवक सुनील मामा कोतकर, नगरसेवक मनोज कोतकर, जालिंदर कोतकर, अशोक कराळे, राजेंद्र कोतकर, संदीप दादा कोतकर, युवा मंचचे अध्यक्ष भूषण गुंड, राहुल कांबळे, गणेश नन्नवरे, मंदाकिनी कावरे, रेणुका गुजर, कविता लबडे, शीतल शिंदे, अर्चना वाघमारे, निलेश सातपुते, सचिन दारकुंडे, अमृत महाराज शिंदे, सागर सातपुते, जयदत्त खाकाळ, भाऊसाहेब ढाकणे, शशिकांत आठरे, पोपट कराळे, संतोष कोतकर, रोनित कोतकर, संकेत दिघे यांसह ग्रामस्थांची उपस्थिती होती. Shubham Pacharne, C news Marathi, Ahmednagar.
लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल अठ्ठ्याण्णव आठशे चौदा त्र्याहत्तर सातशे त्रेपन्न.